सर्वांना जय कुणबी. आज इथे उपस्थित सर्व कुणबी बांधव, आज इथे आपण कुणबी समाज उन्नती संघ शाखा तालुका माणगाव तसेच कुणबी चॅरिटेबल ट्रस्ट या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आज हा आपण ब्लँकेट वाटप याचा कार्यक्रम इथे आज संपन्न केलेला आहे. की आपण आज सायन हॉस्पिटलपासून सुरुवात झाली होती, त्याची सांगता आपण आता इथे के एम हॉस्पिटल वाडिया, त्यानंतर टाटा हॉस्पिटल आणि नंतर नाईन नाय नायर हॉस्पिटल या ठिकाणी आपण पूर्ण संपन्न केलेलं आहे. आणि खरोखर मोलाचं असं सहकार्य सर्वांनी दिलेलं आहे, त्याबद्दल प्रत्येकाचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो संघाच्या वतीने, त्याचप्रमाणे ट्रस्टच्या वतीने. खूप खूप धन्यवाद.
सर्वांना जय कुणबी. आज या ठिकाणी कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई, त्याचप्रमाणे कुणबी समाजोन्नती संघ मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानातून तालुका माणगाव यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण मुंबईमध्ये गावावरून जे उपचारासाठी लोक येतात, कोकणातून, संपूर्ण कोकणातून जी लोक आप उपचारासाठी येतात, तर ते अचानकपणे येतात आणि त्यांच्याबरोबर कधी पांघरून नसतं. म्हणून माणुसकीच्या दृष्टिकोनातून आपण या आज या ठिकाणी एक हात मदतीचा, सर्वसामान्याच्या जीवनाच्या पांघरुणाचा या माध्यमातून आपण आज माणगाव तालुक्याच्या वतीने, आपल्या ट्रस्टच्या वतीने, शाखेच्या वतीने येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांच्या अंगावरती, ज्यांच्या अंगावरती काही नसतं अशा लोकांच्या अंगावरती आपण रात्री एक ते पहाटे चार या दरम्यान पांघरून टाकून आपण एक मानवता, माणुसकी जिवंत राहावी या भावनेतून आपण ह्या एक उपक्रम राबवला आहे. मित्रांनो, समाज म्हटलं म्हणजे सगळ्या गोष्टी आल्याच, जसं आनंद आलं, दुःख आलं, त्याचप्रमाणे आपण एकमेकाच्या क्षणामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आज मी संपूर्ण समाजाला किंवा एक सगळ्या समाज बांधवांना मी हा मेसेज देईन की आज आपण बघा, आज रात्री रात्री साखर साडे अकरापासून पहाटे चार वाजेपर्यंत आज जो हा समुदाय जो जमला आहे तो एका माणुसकीच्या माध्यमातून जमला आहे. तुमच्या आमच्यासारख्या ते सुद्धा घरी झोपू शकले असते, आराम करू शकले असते, पण त्यांना कुठेतरी एक मानवता, माणुसकी जिवंत राहावी हा एक त्यांचा उद्देश आहे. आणि म्हणून आज एवढा समुदाय आज या ठिकाणी जमलेला आहे. आज गावावरून कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्टचे आमचे अध्यक्ष संतोषजी खाडे साहेब आहेत, त्यांचे सहकारी प्रमोदजी बक्कम साहेब आज खास गावावरून आलेत, त्यानंतर विलासदादा बक्कम आहेत, आमचे मधुकरजी शिंदे आहेत, आमचे वरिष्ठ मार्गदर्शक संदीप ढेपे साहेब आहेत, संतोषजी आवाद आहेत, नितीनदादा मोरे आहेत, त्याचप्रमाणे पुरुषोत्तम चिमन साहेब आहेत, त्याचप्रमाणे नवीन सहकार्य म्हणून आलेले आमचे मित्र योगेश गंभीर आहेत, आमचे जागडे म्हणून आहेत, त्याचप्रमाणे त्यांचे तेलगुरे आहेत, त्याचप्रमाणे आणखीन विनायक भुवड आहेत, त्याचप्रमाणे असे आणि असंख्य आता जे आहेत ते नवीन आज या प्रवाहामध्ये सामील झाले. कुठल्या गोष्टीचं चांगलं आणि वाईट हे शिकवण्याची वेळ कधी कोणावर येत नाही, ते आपण स्वतः स्वीकारायचे आहे. त्याचप्रमाणे आमचे खडतर निलेश खडतर साहेब आहेत. तर प्रत्येकाने कुठेतरी माणुसकी जिवंत राहावी या भावनेतून आपण या प्रवाहामध्ये सामील व्हायला पाहिजे. जीवनामध्ये चढ उतार हे प्रत्येकाच्या आयुष्यात येतच राहतात, पण ते पुढे जाण्यासाठी हा एक प्रवाह असा आहे की ज्या प्रवाहामध्ये सामील झाल्यानंतर आपल्या जीवनामध्ये सर्व मार्ग आपल्याला खुले मिळतील. ही हा ही जी संघटना आहे ती प्रत्येकाच्या वाईट चांगल्या आनंदी सगळ्या दुःखामध्ये सहभागी होणारी संघटना आहे आणि समाजाने याच्यातून बोध घ्यावा आणि या संघटनेशी संलग्न होऊन समाज प्रवाह वाढण्यासाठी सहकार्य करावे. आलेल्या सर्व बांधवांचे मी मनापासून आभार मानेन. मी खरोखर परमेश्वराला प्रार्थना करेन की आयुष्यामध्ये असे सहकार्य नक्कीच मिळतील ज्याच्यामुळं या शंभर लोकांच्या माध्यमातून आपण एक हजार लोकांना चांगलं सहकार्य मदत करू शकतो. हा एक मेसेज आहे याच्यातून की किमान एक व्यक्ती सर्वसामान्य जरी असला तर तो त्याच्या जीवनामध्ये त्याच्या कलेमध्ये तो पारंगत आहे आणि त्याच्यामुळे तो आज एक व्यक्ती दहा जणांना किमान मदत करू शकतोय आणि हा प्रवाह असा वाढत जावो हीच मी परमेश्वरचरणी प्रार्थना करेन आणि आलेल्या सर्व समाज बांधवांचे माझ्या सहकारी मित्रांचं मी मनापासून आभारी मानेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर आजच्या या आपल्या कार्यक्रमासाठी खास गावावरून आलेले आपले ग्रामीण अध्यक्ष श्री संतोषजी खाडे साहेब, मी यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावं.
आज चार एक दोन हजार पंचवीस रोजी जे आपले ब्लँकेट वाटप कार्यक्रम चालू केला तो आपण पाच एक दोन हजार चार सकाळी चार वाजेपर्यंत आपण ब्लँकेट वाटप करत आहोत. या कार्यक्रमात आपण सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणात चार हॉस्पिटलला प्रत्येकाने जाऊन आनंद वातावरणात ब्लँकेट वाटप केलेलं आहे. कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट ग्रामीणच्या वतीने मी सगळ्यांचा धन्यवाद देतो. आणि
जय कुणबी. आज अ, कुणबी समाज अ, आपल्या ट्रस्टच्या मा- माध्यमातून अ, Sion hospital, K E M hospital, अ, Tata hospital, Nair hospital या हॉस्पिटलमध्ये आपण ब्लँकेट वाटप केलेलं आहे. आणि आपले जेवढे मला वाटतं मॅक्झिमम कुणबी समाज आपल्याकडे उपस्थित हो, त्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम चांगला संपन्न झालेला. चांगल्या अ, एकजुटीने आणि उत्साहामध्ये जो कार्यक्रम पार पडला त्याच्याबद्दल आम्ही माणगाववरून किंवा पनवेलवरून जे लोक आले त्यांचंसुद्धा आम्हाला खारीचा वाटा उचलता आला आणि सर्वांना नवीन वर्षाच्या पण शुभेच्छा देतो आणि अशीच आपली भरभराट अ, समाजातर्फे अ, प्रगती होऊन जाऊ द्या. जय हिंद.
दोस्तों, मैं इस सामाजिक स्टेटस को आपके साथ साझा कर रहा हूं। अगर आपको ये पसंद आए तो इसको लाइक जरूर कीजिएगा। समाज ही मेरी पहचान है, समाज ही मेरा विश्वास है, समाज ही मेरी मान है, तो समाज ही मेरा सम्मान है। समाज के लिए मैं कुछ भी कर सकता हूँ, समाज के लिए मैं मिट भी सकता हूँ और मिटा भी सकता हूँ। समाज ही मेरा शान है, समाज ही मेरा मान है, समाज ही मेरा अभिमान है। और सुनिए, समाज से मैं अछूता नहीं रह सकता, क्योंकि समाज में मैं पल बढ़ के बड़ा हुआ हूँ। समाज ही मेरा आज है तो समाज ही मेरा कल है। समाज पे मैं बलि बलि न्यौछावर जाऊं, क्योंकि इसने मुझे जीना सिखाया, जीने का महत्व बताया, समाज सेवा को सिखाया, समाज सेवा में तत्पर होना सिखाया। ऐसे समाज को मैं सलाम करता हूँ। मेरा समाज जिंदाबाद।